शिक्षकांचे उत्कट कार्य, विद्यार्थ्यांचे समर्पित प्रयत्न आणि सामाजिक संवेदना जाणणारी रोटरी संघटना हा त्रिवेणी संगम प्रभावीत करणारा असल्याचं मत पोलीस उपायुक्त डॉ.दिपाली काळे यांनी व्यक्त केलं.
रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात महिला दिनाचं औचित्य साधून आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. शिक्षकांचं उत्कट कार्य आणि विद्यार्थ्यांचे समर्पित प्रयत्न तसंच सामाजिक संवेदना जाणणारी रोटरी संघटना हा त्रिवेणी संगम निश्चितच कौतुकास्पद आणि गौरवास्पद असा असून तो निश्चितच प्रभावित करून सोडतो. आपण घेत असलेली मेहनत, तपश्चर्या, विद्यार्थ्यांप्रती असणारी आपुलकी यांनी मला निश्चितच निशब्द केलं, अशा भावना यावेळी डॉक्टर दीपाली काळे यांनी व्यक्त केल्या. प्रारंभी सर्व उपस्थितांचं स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापिका क्षितिजा गातडे यांनी केलं. रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थच्या अध्यक्षा डॉक्टर जान्हवी माखीजा यांनी पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचा सत्कार केला. महान विदुषी डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. पाहुण्यांचा परिचय रोटेरियन पूनम देवदास यांनी केला. शाळेचे सचिव सुनील दावडा यांच्या हस्ते शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन यावेळी डॉक्टर दीपाली काळे यांचा सन्मान करण्यात आला. तसंच महिला दिनानिमित्त एक कर्तबगार आणि कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी म्हणून देखील डॉक्टर दीपाली काळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेतील आणि रोटरी नॉर्थच्या महिला सदस्यांचा देखील प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास बळीराम पावडे, दौलत सीताफळे, डॉक्टर निहार बुरटे, डॉक्टर माधुरी बुरटे, आसावरी सराफ, पूनम देवदास, वंदना कोपकर, आरती गांधी, डॉक्टर किरण सारडा, डॉक्टर ललिता शितोळे, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटळकर, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, सोमनाथ ठाकर, विठ्ठल सातपुते, चिदानंद बेनुरे, सैफन बागवान, अजित पाटील, साहेबगौडा पाटील, गंगाधर मधभावी, सोमनाथ थोरात, बाबासाहेब पवार आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचलन सैफन बागवान यांनी केलं, तर आभार सचिव सुनील दावडा यांनी मानले.